आईची अंगणवाडी
सकाळी साडे अकरा बाराला
इथं. हे इकडंच फेकलं का दादा?
त्याची बॉडी हा इथं पुढे सापडली.
बॉडी सापडली कुठं? आ इथं
हा याच्या नदीच्या पुढं तिथं पलीकडे सापडली, पलीकडे साईडला. आम्ही रात्री अडीच वाजता गेलो.
रात्री सापडलं का सकाळी मग?
रात्री ती ना इथून इतकी राहिली होती माझ्या, पण ते एस पी साहेब आणि आमचे सरपंच सगळे घाबरले.
हा
त्याच्यानंतर ती नंतर सकाळी साडेआठला सापडली बॉडी, फुगून आली ना वर.
बापरे, म्हणजे त्याने मारून तिथंच टाकलं होतं फक्त
त्याकडे सगळे होट बीट नाक सगळं खाल्लेलं होतं. बॉडीचे हाडकं नसते राहिले, तर दुसरे सापडली नसती.
माशांनी का?
मासे वगैरे ना.
मांगूर माणसं लय बेकार खातो.
अरे
हे काही इथं पाणी दिसतंय, हे काही नदी आहे.
मी म्हणतो ती बॉडी
चल,
हम्म
बघितलेली मला झोपच नाही.
बापरे, अडचणच आहे.
नाही एवढी अडचण त्याला संधी मिळाली ना रे.
काय तुम्ही सांगा ना, रोडनी माणूस गेला आपण दिसणार नाही तिघ जण आपल्या.
नाही दिसायच बरोबर आहे.
काय माहिती का, आमचं सहकार्य असं पाहिजे तुम्ही.
बापरे, जायला रोड पण नाहीये. जस अयो.
एवढं निवांत जागा भेट
नाही नाही तुमचं सहकार्य असं पाहिजे की भाऊ तुमचे जे महिला आघाडी नाही ते चाकणकरला बी केलता आम्ही.
हा हा रुपाली चाकणकर. हा काय?
हा ते रुपाली चाकणकर संग कॉन्टॅक्ट केला आहे. ती काय पाहिजे माहिती, त्याला फाशी भेटली पाहिजे.
हो बरोबर बरोबर. महिला आयोग आहे ना, तेवढे अधिकार आहे ना महिला आयोगाला.
त्यांच्या अशा अशा अंगणवाड्या ठेवल्या हो हो
हे काही एवढं एवढं लांब परस.
मी म्हणतो नेत्याची असती, एखाद्या मोठ्या आमदाराची पोरगी असती ना, तुम्ही मारलं असतं.
बापरे, बघा आता
जाळून टाकला असेल निम्मा महाराष्ट्र.
हा
गोरगरिबाची ना मुलगी, त्याच्यामुळे एवढं कोणी काय मनावर घेईना.
कोणावर घेत नाही. पण सेविका वगैरे आता आंदोलन वगैरे करावं लागेल, आचारसंहिता आहे.
पण काय हे सगळं बघा ना,
अरे अख्खं जंगलच आहे ना,
त्याच
हा
पूर्ण जंगलच आहे. नाही तर काय विषय हो.
आंदोलन तर झालंयच आता, पण पाठपुरावा पर लोकांना दाखवण्यापेक्षा त्याला शिक्षा होणं लय गरजेचं आहे आता.
बघू आता.
कारण आता ना दादा उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहेत पुढं, आम्हाला पण सगळ्यांना.
हे आता ऐका, आम्हाला सगळं कळतं, ते महेशला बी कळतं, नवऱ्याला बी. सगळे फॉर्म्युले तुम्ही समजा त्याच्या पोरांसाठी बरं का, आम्हाला सगळं कळतं.
हो हो हा हो
आम्हाला कायदे कानून, आम्हाला सगळे गुन्हेगार माहिती.
बरोबर.
दीपक मानकर पासून बाबा बोडके पासून आम्ही गाच्या मारण्यापासून सगळे ओळखतो. म्हणजे काय माहिती का, आता परिस्थिती आपल्या घरात आली हा ना, त्याच्यामुळे विषय सगळ्यांना ओळखतो. एस पीला काय म्हणत होतो तुला,
चौदा अठरा एकोणीसला केलेली अंगणवाडी.
ऐका ना, एस पीला काय म्हणत होतो, तुम्हाला कसं काय कळलं ते आतमधलं बॉडी त्याला धरल्याशिवाय कळलं का? त्यांच्या ताब्यात.
ही आहे आपल्या उमाताईची अंगणवाडी मैत्रिणींनो, बघू शकता.
एवढं
ओ पकडा ना, मी दिवा लावते त्यांच्या नावचं. चालू आहे ना?
हा सगळं झालंय. तुम्ही फक्त बाहेर देवा लावा, कारण ती येणं जाणं आहे त्यांचं. हात नका लावू कशाला, हात नका लावू. तिकडनं ते सगळं झालेलं आहे. ते हात लावायचं म्हणजे कसं त्यांचं झालेलं आहे, पण नका लावा.
हा हा
त्याने दुसरा कुलूप आणून बसवलं का तिथं?
आमच्या गावाने
राहील का हो आता वारे?
आम्ही उमाताईच्या नावाचा एक दिवा लावण्याचा प्रयत्न करत होतो, पण त्या ठिकाणी वारं जास्त होतं आणि दिवा लागला जात नव्हता. स्वर्गवासी उमाताई पवार यांचा आत्मा खऱ्या अर्थाने त्यांच्या अंगणवाडीतच गेला होता, त्यामुळे त्यांच्या आत्म्याला शांती लाभावी यासाठी आम्ही दिवा लावण्याचा प्रयत्न करत होतो. त्यासाठी आमच्यासोबत स्वर्गवासी उमाताईंचे दीर स्वतः माहिती देण्यासाठी आले होते आणि त्यांनीही तो दिवा लावण्याचा प्रयत्न केला, परंतु दिवा जास्त वारा असल्यामुळे लागत नव्हता. अंगणवाडीला कुलूप असल्यामुळं मी दरवाजातून बघण्याचा प्रयत्न केला, परंतु जास्त काही दिसून आलं नाही भगिनींनो. त्यामुळे मी शेजारी खिडकी उघडी होती पाठीमागच्या साईडनी, तर त्या खिडकीतून आतमध्ये काय आहे, कशी परिस्थिती आहे ते दाखवण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करते. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा. तर पाठीमागच्या साईडला खिडक्या उघड्या आहेत अंगणवाडीच्या, तर ह्या खिडकीतून मी मोबाईल आतमध्ये टाकला असता तर बघा मला अशा प्रकारे उमाताईंच्या अंगणवाडीमध्ये चित्र दिसलं. तिकडं ह्या साईडला दोन चेअर होत्या आणि बेबी केअर किटलं साहित्य उघडं होतं आणि अशा प्रकारे आहार इकडे तिकडे फेकलेला होता आणि त्या कडेच्या कोपऱ्यामध्ये आहाराच्या पुड्या अस्तव्यस्त पसरलेल्या होत्या. उमाताईंच्या दहाव्यालाही आम्ही उपस्थित होतो.
अशा प्रकारे.
दशक्रिया विधीचा संपूर्ण व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर टाकला आहे, तो नक्की बघून घ्या. ही आहेत उमाताईची चिमुरडे आणि उमाताईचे पती. खूप हसता खेळता परिवार उद्ध्वस्त केला त्या नराधमाने. त्या नराधमाला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे महिलांनो. आणि हे दशक्रिया विधीची काही क्षणचित्रे. उमाताईला तमाम महाराष्ट्रातील सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली वाहते आणि संघटनेच्या वतीने या चिमुरड्यांना मदत केली.